आणि सर्व मंडळी तालुक्यातले या ठिकाणी उपस्थित आहेत. राजुरी गावची एकजूट ही सलामीची एकजूट आहे. राजुरीच्या पूर्व भागाचा आपण जर पूर्व इतिहास पाहिला असेल तर या गावाने विकासाच्या निमित्ताने किंबहुना गाव कारभाराच्या निमित्ताने एक वेगळेपण दाखवून दिलेलं आहे. मी सर्वप्रथम राजुरीकरांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि हा जो समोर जो ध्वज दिसतोय, या ध्वजाची उंची आज जुन्नर तालुक्यामध्ये हा एवढा मोठा ध्वज उभा करणारा उत्तर पुणे जिल्ह्यामधला आमचा पहिला जर कुठलं गाव असेल तर माझ्या जुन्नर तालुक्यातलं राजुरी गाव आहे, मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. त्यामुळे आपले संस्कार, आपली संस्कृती, आपली एकात्मता आपण सर्वांनी सांभाळलेली. आपले सप्ते मी पाहतोय, आपली यात्रा मी पाहतोय, आपले सगळे कार्यक्रम मी अनेक वर्ष पाहत आलेलो आहे. निश्चितपणे आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो. अधिकचा वेळ बोलायचा आमचा नाहीये, कारण आज लोकांची जेवण चालू आहे. मला सुद्धा थोडस दोन घास खाऊन पुढच्या कार्यक्रमात निघायचं आहे. त्यामुळे इथं सगळे म्हणजे आमचे मोहित शेठ ढमाले इथं आले आहेत, अंकुश शेठ आलेले आहेत, आमच्या सर्वांचे नेते आलेले आहेत, शरदराव लेंडे साहेब आलेले आहेत, सन्मान्य शामराव माळी साहेब आलेले आहेत, अतुल शेठ बोलतीलच माझ्या पाठीमागून, परंतु ही सगळी नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मी बोललो होतो आनंदरावांना, आमच्या सगळ्यांच्या वतीने अतुल शेठ गेले तरी चालतील, आमच्यामध्ये तसं काही नाही, आम्ही सगळे एकच आहोत. तुम्ही सगळे एक जण राहा. काय आपलं चांगलं चालू द्या, चांगलं चाललंय. एकात्मतेची भावना आहे. जुन्नर तालुक्याची उंची फार वेगळी आहे, शिवभूमी आहे. या शिवभूमीची अस्मिता घेऊन आपण चांगल्या पद्धतीने निश्चितपणे या तालुक्यापुढे घेऊन जाऊया. राजुरीकरांना आणि यात्रा कमिटीला मी मनापासूनचे धन्यवाद व्यक्त करतो. उदंड आयु आरोग्य आपल्या सर्वांना लाभावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा आपल्या सर्वांना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.